मित्रांनो, आता आपण नवनाथांपैकी सहावे नाथ म्हणजे Revannath यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं HindutvaNayak यूट्यूब चॅनलवर.
मित्रांनो, एक वेळेचा प्रसंग आहे. उपरिचर वसूंचे वीर्य रेवा नदीच्या तीरावर पडले आणि त्याच्याच पूर्वसंकेतानुसार चमस नारायण यांनी त्यामध्ये प्रवेश केला. एक मुलगा त्या ठिकाणी जन्मास आला आणि तो सर्व प्रसंग सहस्वरूप नावाच्या कुणब्यानं पाहिला. त्यानं व त्याच्या पत्नीनं पुढे त्या बाळाचा सांभाळ केला आणि ते बाळ रेवा नदी काठी सापडला म्हणून त्याचे नाव Revannath अशा प्रकारे ठेवले. पुढे दत्तात्रय महाप्रभूंनी महिमा सिद्धी त्या Revannath नावाच्या मुलाला दिली. मित्रांनो, अशा प्रकारे पुढे त्या रेवणनाथांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली. मित्रांनो, रेवणनाथांचे जन्मस्थान रेवा नदीचा काठ आणि संजीवन समाधी खानापूर तालुका जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखोंचा समुदाय रेवणनाथाच्या दर्शनाकरता येत असतो.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.